سر آپ کی مہارا کیا گھنٹے کی پرانی لیکن 313 گرام کا استعمال ہوتا ہے اس طرح سے یہ بھی بہت ہوتا ہے 35000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000000 लागतीलला सेंट अँटोनियो एनआर ओदिकणी विनाशक घडार आहे जी जी काही होती समीक्षाचा महाराष्ट्र समितीचे सदस्य म्हणून पूर्ण करंदाबा येथील संभारक भाग जडाई उमर पक्ष उमेदवारी माझे कसे आले खबर आहे हा उदय मांद्रेकर अपक्ष उमेदवार माझा प्रचार जानेवारी तारखेच्या सुरू केला अपक्ष म्हणून पण मध्ये मला एका केंद्रीय नेत्यान काँग्रेसच्या विचारले की तुला जर सगळ्यांची तिकीट इंटरेस्टेड आहे जर मी त्यांना सांगले की महायुती जर जाता नू आरजी आम आदमी काँग्रेस गोवा फॉरवर्ड झाल्या मी रेडी असेल पण दुर्दैवान युती जाऊ ना म्हणून मला मी अपक्ष राहतो प्रयत्न म्हणून मी अपक्ष राहतोय किनकि रोड अपोजिट रोडमा यस्तो किरा दोन गोष्टी दोन आमदारांनी दोन चुके केल्या असतात पेडण्यातल्या सगळ्यात पहिली चूक केल्या की निष्ठावंत कार्यकर्त्यांनी नावं असली धारगळ झट्टी बी जे पी कॅन्डिडेटा भूषण नाईक आमचं पंचवीस जे बीजेपीक काम केलं भंडारी समाजाचं आमचं पिलर मेन कार्यकर्तो हो त्याचं नाव डावल्ला त्याच्या उपरांत प्रमोद साळगावकर असंधरा वर्ष काम केलं ते के के बी जे पीक आणि कार्य महिन्या पहिली दोघांच्या काम सुरू केलं कार्य सुरू केलं आता असं झालं की त्यांना डावलून अनोळख्याकूच तिकीट दिल्ली असा जो बीजेपीचं मेंबर सुद्धा ना वर्मलकरांट दिला ते बंडाळीची म्हणजे ला। ते बंड म्हणून नाव त्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्यानी जी भूकंप झाला ते त्यांची जी लाट बी जे पीच्या आमदार उमेदवारामध्ये लाट पसरल्या त्या लाटीची वीस तारखेक चिनामीच्या रुपांतरण जातली आणि परिवर्तन जातले म्हणून त्या सगळ्यांचं आम्हाला बेनिफीट जातो सगळ्यांच्या मागणी खातीर सगळ्यांनी म्हाका सांगला आणि आज बी जे धारगळ कार्यकर्त संघातलो मतदारसंघातला एकवीस जानेवारी कार्यकर्ता त्या उमेदवारावर म्हणजे वेगळ्याच उमेदवाराला तिकीट दिला ही पहिली चूक केल्या त्यांना त्या गोष्टींचा आमचा फायदा जातलो त्या सगळ्यांनी मला कॉन्टेक्ट केला त्यांच्यानी सांगला की तू रिंगणात जावं म्हणून कित्याक आमचा बरो व्यक्ती दो म्हणून आम्ही रिंगणात असो दुसरी चूक केल्या दोघां आमदारांची अशा घराणेशाही जे का म्हणतात राजकारण त्याच्या त्या प्रोत्साहन दिलं त्या उमेदवारांनी तुम्हाला बाईट दिली दोन दिस पहिली त्याने काय म्हटलं नानू हरमलकरांनी आपण आणि पंधरा ते वीस आपले भाव तुकाराम हरमलकर झेडपी असला त्याच्या उपरात त्याने अशी खंत व्यक्त केली की दोन हजार वीस सालात एस सीक रिझर्वेशन झाले आणि एस सीक रिझर्वेशन झालं जातून तुकाराम हरमलकर परत झेटके असतो असा तो म्हणता पंचवीसांवर आपण झेडके आपल्याला तिकीट हाडल्यात बरं दिसून जेव्हा निवडणूक येथे ले लेडीज जाय जायला आपल्या बायलेक तिकीट देतो म्हणजे घराणेशाही राजकारण झालेलं असा आणि घराणेशाही दोन्ही आमदारांनी प्रोत्साहन दिले असा ह्या गोष्टीचा निषेध करतो म्हणून आम्ही रिंगण असा आम्ही धारगव मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल मतदार मतदारसंघातल्या तमाम जनतेच्या हाती सपोर्ट देतो आणि धारघड जनता विश्वास विश्वासघात आमचा करची ना न्याय देतली आणि बरो निकाल तर खान आयकर मी अपक्ष असतात आमदार म्हणून फक्त सगळ्या लोकांबर पेडणे तालुक्यात दोन हजार बावीस पाठिंबा एकच पहिले पहिली प्रश्नाचं पहिला त्याला आम्ही जाहीर भाषणं केली व्यासपीठावरून आम्ही आमदारांना जाहीर सपोर्ट केला आम्ही विरोधकांचे हल्लाबोल करताना विरोधकांची दुष्पनी घेतलेली हे सगळ्यां खबर असा पण आम्ही त्याचे म्हणत मला विश्वास असा की आमदार माझ्यावर विश्वासघात करचो ना आमदारांनी जर विश्वासघात केला आणि एक पावल पुढे वचं शकता हे जे लोक असा ते सगळे आमचे मतदान असा हे लोक आमचा विश्वासघात जेवचे ना आमचे अन्याय ना याची आता गॅरंटी आहे तुमच्याकडे येथे लोक अरे कोणा दैवयोग असो भगवतीच्या देवळांकडे असा म्हणून ते कोणाय घात्री पण ते माझा विश्वास करचे ना ते मला माझा घनिष्ठ संबंध असा विधानसभेक भले ते जिता मता घालीन पण जीत कॅन्डिडेट उदय बांद्रेकर असा ते कॅन्डिडेट म्हणून मतं घालतले विधानसभेक जरूर ते आमदार घालतले ती गोष्ट पुढे थँक्यू ओके